संदीपदादा पाटील कोल्हापूर यांचा हरण्या, कोल्हापूर हरण्या आणि जोडीला आज बैल पळणार आहे महेश पाटील पाडळी यांचा भुंडा छब्या म्हणजे कोल्हापूर भुंड. आज गाडी अगटात पळते, ही अगटातच पळणार आहे आणि गाडीवान असणार आहे तुकारामदादा हुलगे. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ज्या गाडीवानाची ओळख आहे तो गाडीवान तुकारामदादा हुलगे आज या गाडीत बसणार आहे हरण्याच्या. आणि हे समस्त जमलेला हरण्याप्रेमी हरण्याला बघण्यासाठी आज मैदानात आलेला आहे. विजय लेंडवे आणि शशीदादा लेंडवे यांचा सराटी चिमण्या आणि पलीकडला प्रकाश पाटील दानवाड यांचा पकऱ्या म्हणजे दानवाड काळ्या आज गटात सुटणार आहे गाडी आणि गाडीवान आहेत रावदादा. पाचगाव नकऱ्या आणि ढेरेमामांचा बारशा गाडीवर सुटणार आहे गटाला आणि गाडीवान आहेत शिवादादा. पाटील डेरी भिल्लवडी घरची जोडणार बघायला सोडणार ना वर जनरलला गाडी आज जनरल गटात पळणार आहे. गाडीवान असणार आहे रुपेश गुंडेवाडी, रुपेश गुंडेवाडी असणार आहेत. उजवीचा बैल आहे तो फुल्या आणि डावीचा आहे तो रुपेश गुंडेवाडी यांच्याकडनं नवीन खरेदी केलेली चिमण्या सर्जा सर्जा. आणि गाडी कुठली?
गाडी तळण घ्यायची.
तळण घ्यायची.
हां.
बैलाचं नाव?
तळणकी सुंदर्या.
तळणके सुंदर्या.
हां.
आणि आज पहिला बैल कुठला आहे?
पैऱ्याला बैल बाजच आहे.
बाजूचा कोणाच ते?
बाजू.
गडदे.
हां.
नाव काय त्या बैलाचं? फुल्या. आज कुठल्या गटात आहे?
बघा आता.
बघा. आणि गाडीवान?
गाडीवान रुपेश.
रुपेश गुंडेवाडी. आता गाडी कुठली?
राधानगरी.
राधानगरी. राधानगरी कोणाची?
साळोगे.
सांग दोन्ही घरची जोडणं.
घरची.
दोन्ही बैलांची नावं?
हरण्या आणि बुजार.
आज कुठल्या गटात आहे?
बघा.
बघा. आणि गाडीवान?
बापू खोत.
बापू सिद्धेवाडी. अण्णा नमस्कार. इंगळे अण्णा खोत. अण्णा आज गाडी बैल कुठली कुठली दोन्ही? घरची जोडणार नेहमीप्रमाणे. हां हां हां. आज कुठल्या गाडात सोडणार आहे? बघायला. आणि गाडीवान कोण आहे? अमरदादा. गाडी कुठली? सुडी घंटेची कोणाची? पोपट बुंडे. आणि पैऱ्याला बैल कुठला आहे?
अक्षय सस्ते पाचगाव. त्या पोपट पुंड्यांच्या बैलाचं नाव सुंदर्या. आणि ह्या बैलाचं नाव चिमण्या. आज कुठल्या गटात आहे? अ गटाला. आणि गाडीवान स्वतः मालक. आबा नमस्कार. आज कुठलं कुठलं आणलाय? गुंडागोडे बास. त्या बैलाचं नाव हनम्या. आज कुठं सोडणार आहे? बगटाला. आणि गाडीत कोण बसणार आज? आता गाडी कुठली? कांचनपूर. दोन्ही बैल? तो घेरडीचा. घेरडीचा कोणाचा? मेटकरी. आणि ह्यो? बरं, दोन्ही बैलांची नावं कशी? हां, बैजा. आज कुठल्या गटात आहे? बगटाला. आणि गाडीवर गाडी कुठली? सिद्धिवाडीची कोणाची? बरं, दोन्ही आहे. बरं, दोन्ही बैलांची नावं कशी? बरं, आज कुठल्या गटाला? आणि गाडीवान? अलकोड जर्शी म्हणजे रॉकेट फुल्या. आणि पाडळी रमेश यांचा त्या बैलाचं नाव काय?
हरण्या हरण्या.
हरण्या. गाडी अ गटात सुटणार आहे, ब गटात सुटणार आहे. आणि गाडीवान?
देवा.
देवा केंगार. देवा केंगार. आता गाडी कुठली?
गाडी हिच्या हिवऱ्याची.
एवढ्याची.
पोपट चौगडे.
पोपट चौगले. दोन्ही?
हा, दोन्ही स्वतः आहेत.
बैलाची नावं?
बैलाची नाव चंद्रिया नावशा.
बरं, आज कुठल्या गटात? ब गटाला.
जनरलला पळणार आहे.
जनरलला पण.
हा.
आणि गाडीवान?
गाडीवर संभा पाटील आहे.
दादा गाडी कुठली?
बंडा शिंदे दानोळी.
दानोळीची. आणि पहिऱ्यातलं?
बापू धुळगाव सरकार. बापू सरकार धुळगाव फुल्या.
धुळगाव सरकार. बैलाची नावं दोन्ही?
फुल्या आणि चिमण्या.
तो धुळगावचा चिमण्या.
फुल्या.
फुल्या. आणि हो चिमण्या.
चिमण्या.
परवा बेडगाला गाडी हीच पळेली काय?
नाही नाही, हे नव्हती, दुसरी.
दुसरी होती. आणि गाडीवर कोणाचा?
बंडा खिलारे.
बंडा गेलेला. दादा गाडी कुठली?
राधानगरी.
राधानगरीची. कोणाचा?
साळोखे शेठ. साळोखे शेठ.
सावंगी शेठ. आणि हे पैऱ्यातले? हे पैऱ्यातलं?
पैरे नाही, घरची जोड नाही.
हे घरचंच आहे. घरची जोड. दोघांची नावं?
सर्जा आणि शुक्रिया.
आज आदतला.
आदत.
आणि गाडीवान?
गाडीवान काय नाव? बापू खोत.
गाडी कुठली?
हे संभावाक्षे किंग रुद्रा रॉकेट रुद्रा आणि महावीर ब्रेकेल ब्रेकेल सुंदर संग्राम चौधरी.
हां हां हां. आज कुठल्या गटात?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान?
गाडीवान संभावाक्ष.
दादा, गाडी कुठली?
गाडी मालगावची.
मालगावची. दोन्ही पण?
मालगावचं नाही, कुरकुडे.
बरं, हे कोणाचं?
ते आहे कुरकुडीचं भंडारे.
बरं, बैलाचं नाव?
वेल्डिंग पाहिजे.
वेल्डिंग पाहिजे. बरं, आणि हे पायऱ्याला गेलेलं?
ते मालगावचं आहे.
हां.
सद्दाम मुजावर, मालगाव पाकड्या.
मालगाव पाकड्या. आज कुठल्या गाडात गेला?
दुसऱ्या चौशाला.
तसं. आणि गाडीवान तुम्हीच?